सरकारी कामात अडथळा करणाऱ्या आरोपीला सेशन कोर्ट बार्शी यांनी 8 दिवसांचा कारावास आणि 5000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली.
27 फेब्रुवारी 2019 रोजी टेंभुर्णी येथील कुर्डुवाडी चौकात पोलीस नाईक राजेंद्र ठोंबरे, बाळराजे घाडके, सिद्धेश्वर कोडलिंगे हे ट्रॅफिक केसेस करत असताना दुपारी 1 वाजून 20 मिनिटांच्या सुमारास एक चालक MH 45 AF 3222 हे वाहन मोबाईल फोन कानाला लावून बोलत वाहन चालवत असताना दिसून आला. त्याला पोलीस नाईक ठोंबरे यांनी थांबवण्याचा इशारा केला. त्यानं त्याचं वाहन न थांबवता पुढे नेलं. ठोंबरे यांनी पोलीस कोडलिंगे यांना आवाज देऊन मदतीसाठी बोलावलं. या दोघांनी वाहन चालकाला रस्त्याच्या कडेला वाहन उभं करण्यास सांगून वाहन थांबवल्यानंतर वाहन चालवण्याचा परवाना आणि गाडीची कागदपत्र मागितली असता चालकानं ती देण्यास नकार दिला. वाहनातून मोठमोठ्या आवाजात ठोंबरे यांना, "तू आम्हाला का विचारतोस? तुझ्या जीवावर आम्ही वाहन घेतो का? तुम्हाला कागदपत्र दाखवायचं काय कारण? आम्ही 25 वर्षे झाली हेच करतो. आम्हाला पोलिसांना कुठं कसं गाठायचं हे चांगलं माहीत आहे," असं म्हणून अरेरावीची भाषा करत माझा टेम्पो इथंच सोडून जातो, तुम्हाला न्यायचं तिकडे न्या, असं बोलून पोलिसांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करू लागला. पोलीस नाईक ठोंबरे हे चलन पावती लिहित असताना त्यांना धक्का मारून ढकलून देऊन सरकारी कामात अडथळा केला. याबाबत आरोपी शंकर मच्छिंद्र नवगिरे, राहणार माळेगाव, तालुका माढा, याच्यावर टेंभुर्णी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शिवाजी भोसले यांनी करून आरोपीविरुद्ध सबळ पुरावे गोळा करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं. सरकार पक्षाच्या वतीनं 4 साक्षीदार तपासण्यात आले. यामध्ये फिर्यादी आणि साक्षीदार यांची साक्ष, तपासी अंमलदारांनी गोळा केलेले पुरावे सरकारी वकील ॲडव्होकेट राजश्री कदम यांनी न्यायालयासमोर मांडले. जिल्हा न्यायाधीश LS Chavan यांनी आरोपी शंकर नवगिरे याला दोषी ठरवून 8 दिवसांचा कारावास आणि 5000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली. यामध्ये सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट राजश्री कदम यांनी, कोर्ट पैरवी म्हणून police head constable Amrut Khedkar यांनी काम पाहिलं. या खटल्यात करमाळ्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी अजित पाटील आणि टेंभुर्णी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांनी फिर्यादी तसंच साक्षीदारांना वेळोवेळी मार्गदर्शन केलं.